गण्याला विचारावं लागते कोणाला बी नाही. या घेऊ.
तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता मी आता अं, बाबाच्या दावण आलेला आहे वाखारीचे मित्रांनो. तर यांच्यापाशी मित्रांनो लागलेल्या स- म- म्हशीची दावण असते, स्पेशल दावण असते मित्रांनो. तर आज दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार शनी वार मंगळवार मित्रांनो, मंगळवारचा हा म्हैस बाजार आहे. तर तुम्ही यांच्या दावणीला नक्की एकदा भेट द्या. तीन चार चार महिन्याच्या, पाच महिन्याच्या, सहा महिन्याच्या गॅ गॅरंटीच्या तपासून तुम्हाला म्हशी भेटून जातील मित्रांनो. आपलं चॅनलचं नाव सांगा आकाश सूर्यवंशी आणि तुम्ही यांना भेट देऊ शकता. गाव वाखारी गाव आहे मित्रांनो. अं, शिवकृपा डेअरी फ- हे ना डेअरी फार्म, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. एक नंबर अं, दावण असते मित्रांनो यांची.
ते घ्या आकाशराव.
तर बाबा आज स- ला- चार चार पाच पाच महिन्यात लागलेल्या म्हशी आहेत.
हो हो हो
तर अं, सा- विचारू बाबा बाबाला किंमत काय आहे म्हशीची. तर बाबा या मुराची काय सांगली किंमत?
हिचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो, मुरामध्ये येते. बाबा किती महिने लागलेली आहे? साडेचार महिन्याची लागलेली आहे मित्रांनो. तपासून भेटेल ना बाबा सं- संपूर्ण. याची काय म्हणली बाबा किंमत?
हिचे बहात्तर.
हा बहात्तर हजार रुपये किंमत सांगायची. ही पण मुरामध्ये येते मित्रांनो. किती महिन्याची लागलेली आहे बाबा ही?
ही साडेतीन.
साडेतीन महिन्याची लागलेली आहे मित्रांनो. पाहू शकता, तपासून तुम्हाला मेटी म्हशी भेटून जातील. गॅरंटीच्या म्हशी असतात यांच्यापाशी. यांची स्पेशल दावण मित्रांनो वसमत बाजारामध्ये अं, लागलेली म्हशी दावण असते, लागण म्हशी दावण असते. तर हिच्या काय सांगली बाबा किंमत याची?
हिचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगायची. ही पण मुरामध्ये येते. किती महिन्याची लागलेली आहे?
साडेतीन.
साडेतीन महिन्याची लागलेली आहे. तर अं, हिची काय म्हणली बाबा किंमत?
पाच महिन्याची.
जाफरमध्ये येते नाही?
जाफर जाफर.
जाफरमध्ये येते मित्रांनो. पाच महिन्याची म्हैस आहे ही लागलेली. किंमत काय म्हणली याची?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगायला. तर अं, हिची काय म्हणली किंमत?
ही सत्तर हजारला ऐकली आता.
विकली का आता? सत्तर हजारला मित्रांनो बाबांनी विकलेली आहे. अं, किती महिने लागलेली होती?
ही तीन साडेतीनची.
तीन साडेतीन महिने लागलेली मित्रांनो म्हैस आहे. बाबा किती विताना म्हशी असताना या?
दुसऱ्या तिसऱ्याला दुसऱ्या
दुसऱ्या तिसऱ्या विताना म्हशी आहेत मित्रांनो. तर तुम्हाला लागण म्हशी पाहिजे असले तर तुम्ही यांना भेट देऊ शकता. अं, वाखारी पण गाव आहे आणि यांचा शेवटला नंबर पण देतो. तर पाहू शकता. याची काय म्हणली बाबा किंमत?
हिचे ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये किंमत सांगायला तर मुरामध्ये येते. पाच महिन्याची लागलेली मित्रांनो म्हैस आहे. तर पाहू शकता एक नंबर मित्रांनो दावण आहे यांची आज. यांचा नंबर पण देतो मित्रांनो शेवटला. पाहू शकता क्वालिटी तुमच्या समोर आहे. तर संपूर्ण म्हशी तुम्हाला तपासून भेटून जातील. नक्की एकदा यांच्या नंबरला भेट द्या.
मग कुडाळकर.
हो, फोन नंबर सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद अठ्ठेचाळीस चौऱ्याहत्तर ऐंशी.
शहाण्णव एकोणनव्वद अठ्ठेचाळीस चौऱ्याहत्तर ऐंशी. मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
वगारायची घ्या एकदा. या हो कुडाळकर.
मित्रांनो पाहू शकता अं,
वाखारी.
मित्रांनो शिव मित्रांनो शिवकृपा डेअरी फार्म म्हैस खरेदी विक्री वाखारी.
वाखारी.
तर बाबाजी मित्रांनो इथं या ठिकाणी लाग वसमत बाजारामध्ये लागण लागण म्हशी दावण असते मित्रांनो. तर बाबांनी मित्रांनो म्हैस विकलेली आहे शेतकऱ्याला. तर पाहूया शेतकऱ्याला विचारून काय काय किमतीमध्ये म्हैस विकलेली आहे. सूर्य काय कि- घेतली म्हैस तुम्ही किमतीमध्ये?
सत्तर हजार घेतली.
सत्तर हजार रुपयामध्ये मित्रांनो म्हैस घेतलेली आहे. किती म्हैस लागलेली आहे?
तीन.
तीन म्हैस लागलेली आहे मित्रांनो. तर पाहू शकता समोर ह्या क्वालिटीमध्ये तुम्हाला या म्हशी पाहिजे असेल तर प्युअर जातो जात- जातीच्या मित्रांनो, मुरा जातीच्या म्हशी पाहिजे असेल तर तुम्ही बाबाला कॉन्टॅक्ट करू शकता. बाबा नाव काय तुमचं?
बबन वाखारीकर.
बाबा, केवढं दिली म्हशी?
सत्तर हजारला.
सत्तर हजार दिलेली आहे मित्रांनो, शेतकऱ्याला दिलेली आहे म्हैस आहे ही. तर अं, तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद अठ्ठेचाळीस चौऱ्याहत्तर ऐंशी.
हां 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 सौर्य, तुमचं नाव काय?
सीताराम बेले.
हा, कोणत्या गाव कोणतं आहे तुमचं?
धामणगाव.
धामणगावमध्ये मित्रांनो ही म्हैस गेलेली आहे, बाबांनी विकलेली आहे सत्तर हजार रुपयाला. तो तुम्हाला दाखवतो पाठीमागून.
म्हणून नका.
तर मित्रांनो, पाहू शकता ही म्हैस आहे, क्वालिटी पाहू शकता मित्रांनो.
दिवाळी निमित्त सात फ्री म्हणून सांगा ते.
तर अं, ह्या क्वालिटीमध्ये मित्रांनो तुम्हाला म्हैस पाहिजे असेल तर अं, बाबाच्या दावणीला नक्की भेट द्या. या क्वालिटीमध्ये तुम्हाला गॅरंटीच्या म्हशी भेटून जातील. अं, शेतकऱ्यासाठी मित्रांनो ऑफर पण लागलेली आहे आज. अं, तुम्ही भेट द्या मित्रांनो आणि तुम्ही अं, वाखारीमध्ये जाऊन पण तुम्ही अं, भेट देऊ शकता. अं, शुक्रपार डेअरी फार्म, खरेदी विक्री म्हैस बाजार, म्हैस हे ना, तर क- तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. नंबर पण दिलेला आहे. एक नंबर म्हैस आहे. अं, धामणगावमध्ये मित्रांनो म्हैस गेलेली आहे ही.